ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आनंदाचा शिधाच काय, सरकार कोणाला काहीच देणार नाही, खासदार प्रशांत पडोळे. महाराष्ट्रामध्ये यंदा दिवाळीपूर्वी सर्वसामान्य नागरिकांना मिळणारा आनंदाचा शिधा मिळणार नाही. यावर बोलताना गोंदिया भंडारचे खासदार प्रशांत पडोळे म्हणाले की, हे डबल इंजन सरकार सर्व जाती धर्मामध्ये भांडण लावण्याचं काम करून त्यांना आपापसामध्ये लढवण्याचं काम करीत आहे. यांच्याकडे विकासात्मक कोणती योजना नसल्यामुळे अशा प्रकारे सर्वसामान्यांची, शेतकऱ्यांची ते लूट करीत आहेत. आनंदाचा शिधाच काय, पुढे हे सरकार कुणालाच काही देणार नाही, अशी टीका यावेळी त्यांनी सरकारवर केली. सरकारचा टॅक्सचा पैसा महाराष्ट्राला मिळतो, तो कुठे जातो, कोणाकडे जातो याचे उत्तर सरकारलाच विचारा, अशी टीका यावेळी खासदार प्रशांत पडोळे यांनी केली. पाहूया ते काय सांगतात.
सांगाल, दरवर्षी आनंदाचा शिधा सरकारच्या वतीने देण्यात येतो, त्याच्यामुळे जे काही गरीब कुटुंब असतील त्यांच्या घरी दिवाळी तरी गोड होत होती. मात्र यावर्षी सरकारने तो आनंदाचा शिधा मिळणार नाही अशी घोषणा केलेली आहे. काय सांगाल?
देशामध्ये डबल इंजन सरकार आहे. सरकारचा मूल उद्देश काय आहे? संविधान संपवण्याचं काम या सरकारचा इथं आहे. हिंदू मुस्लिम लढाई करण्याचं काम असो, OBC Kunbi versus Maratha करण्याचं काम असो की बंजारा धनकर वर्सेस आदिवासी करण्याचा लढवण्याचं काम हे सरकार करत आहे. आनंदाच्या शिता काय, काहीच तुम्हाला मिळणार नाही समोर जाऊन सणारी, फक्त लढाई आणि मारामार समोर येणाऱ्या काळामध्ये दिसणार आहे. आनंदाच्या शिजा काय हे काहीही देऊ शकत नाही. फक्त भावाभावात, गावागावात, आपल्या राज्याराज्यात जाती धर्मामध्ये लढवण्याचं काम फक्त करत आहे. याच्या व्यतिरिक्त दुसरं काही करणार नाही.